सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Sakri नगर पंचायतीच्या भाजपा नगराध्यक्षांच्या मनमानी कारभाराविरोधात सत्ताधारी भाजपासह विरोधकांनी जिल्हाधिकाऱ्यांना अविश्वासाचा ठराव काही दिवसांपूर्वी दिला होता. आज अविश्वास ठरावाबाबत निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी रोहन कुवर यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता साक्री नगर पंचायतीमध्ये सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र दिलेल्या वेळेपेक्षा अधिकचा काळ उलटूनही निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित राहू न शकल्याने भाजपा नगराध्यक्षांविरोधातील अविश्वास ठराव बारगळालाय. यामुळे संतप्त झालेल्या काही नगरसेवकांनी आत्मदहनाचा देखील प्रयत्न केलाय. मात्र प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव असल्याचा आरोप करत शिवसेनेच्या अर्थात शिंदे गटाच्या आमदार मंजुळा गावित गेल्या 3 तासाहून अधिकच्या काळापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायरीवर ठिय्या आंदोलनाला बसले. मात्र जिल्हाधिकारीच उपस्थित नसल्याने अनेक चर्चांना उधाण आले. मात्र जोपर्यंत मनमानी करणाऱ्या नगराध्यक्ष विरोधात नव्याने अजेंडा जिल्हाधिकारी कार्यालयातून निघणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा आमदार मंजुळा गावित यांनी प्रशासनाला दिलाय. अनेक तासांपासून ठिय्या आंदोलन करूनही कुठल्याच अधिकाऱ्याने दखल घेतली नसल्याचा देखील आरोप आमदार गावित यांनी केलाय. Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
आमची साक्री नगर पंचायतची आज अविश्वास ठराव आज होता आणि त्यासाठी नवीन अविश्वास दाखल करून आणि नवीन अध्यक्षाची निवड आज होणार होती. त्यासाठी पीठासीन अधिकारीची निवड केली गेलेली होती. ही काल निवडणूक आपलं निवड केलेली होती, परंतु आज निवड असताना सुद्धा पीठासीन अधिकारी ज्यांना दिलेलं होतं ते पीठासीन अधिकारी आज 11 वाजेपर्यंत त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. त्याच्यानंतर आम्ही पीठासीन अधिकाऱ्याला शोधाशोध केल्यानंतर पीठासीन अधिकारी नाही आहे, तर त्यावेळेस आम्ही कलेक्टर मॅडमांना फोन केला की पीठासीन अधिकारी आतापर्यंत अजून इथं पोहोचलेले नाही आहेत, निवडणूक कार्यक्रम आपल्याला आता चालू करायचा आहे. तर त्यावेळेस कलेक्टर मॅडम बोलल्यात की असं का आले नाही का, पोचले नाहीत का, मी बघते, चौकशी करते. त्याच्यानंतर अजून अर्ध्या तासांनंतर मग त्यांच्याकडनं कळालं की नाही मॅडम, त्यांची तब्येत बरी नाही आहे, ते हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, ICUमध्ये ॲडमिट आहेत. मग ॲडमिट आहेत तर ते इकडं निवडणूक अधिकारी कोणीतरी द्या ना तुम्ही, हे काय न सांगता तिकडे गेलेत का? म्हणजे याच्यावरनं आपल्याला लक्षात येतंय की त्या ठिकाणी निवडणूक पीठासीन अधिकारी याची नियुक्ती केली गेलेली आहे आणि किती गांभीर्याने त्या ठिकाणी हे चालू आहे. म्हणजे कलेक्टर मॅडमांना सुद्धा किती गांभीर्य आहे या गोष्टीचं, याच्यावर हे लक्षात येतंय. ती व्यक्ती जर ते त्या ठिकाणी पोहोचलेली नाहीये, निवडणूक कशी पार पडणार आहे? त्याच्यानंतर सुद्धा आत्ता किती वाजलेत, 5:30 वाजलेत.
आम्ही कंटिन्यू आज दिवसभर कलेक्टर मॅडमाच्या संपर्कात आहोत, परंतु कलेक्टर मॅडम ह्या कुठेतरी बाहेर दौऱ्यावर गेल्यात असं त्यांच्या कार्यालयातून आम्हाला सांगण्यात येत होतं. तरीसुद्धा आम्ही फोन करण्याचं आम्ही टाळलं नाही. कंटिन्यू आम्ही त्यांच्या संपर्कात होतो. मध्ये मध्ये त्यांची रिंग पण यायची, तरी पण त्यांनी फोन उचललेला नाही. आणि एवढी गांभीर्याने त्या ठिकाणी हे जर अधिकारी घेत असतील तर कसं याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं की हे कोणाच्या तरी दबावाखाली हे सुरू आहे, हे आमच्या निदर्शनास आलंय.